हो हे वस्तू काय, कसं तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, ठेवू कुठे हो गाव लागत गावाला. परत एकदा शॉप लावले, स्टॉल लावले आपला आणि फुल घामाघूम. आणि आता मालची आम्हाला झाले शॉर्टेज, कारण की जे आमच्याकडे भारी भारी होता, भारी भारी तर सगळाच आहे, एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी भारी होता, एकदम भारी म्हणजे ते गेलेलं आहे. तर इथं आमच्याकडे रास होतं, व्यवस्थित राहिले बघा, बटरफ्लाय किती पाच चारच राहिले, रास होता. <clears throat> अजून काय जाम ये पण घपलं, ये एकच राहिले बॉक्स, ये दोन बॉक्स राहिले, ये पण ये चक्र्या पण घपल्या, ये पाच राहिल्या चक्र्या खालच्या. <clears throat> रास यावी होता, आता संपशी आला, बरं वाटतं जरा. ये तो यो काल फोरला कचक्या, परवाशी फोरला कचक्यान घपला का जागेवर तो फोरून देत नाही असा अक्का नेला जातो ना, एक एक दोन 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 जायचं ते फोरला म्हणजे एक एक कार सगळाच गेला. तर भरले सगळा स्टॉक माल केले. बघू आजचा कसा काय कारभार आहे. आता मस्त जरा बसताव आरामशीर, येतील गिरायक त्यांना हँडल करतो ना रे. बस काही सकाळची वेळ घरी गेलो, जेवढं वेळ आलो आणि थोडासा ग्राहकी केली, म्हणजे कस्टमरला दिला मस्त डिस्काउंट डिस्काउंट सगळा मारून मस्त मजेदार धंदा झाला आपला. म्हणजे स्टॉक संपलेला आहे गाईज पूर्णपैकी, पूर्ण की थोडा थोडाफार स्टॉक संपलेला आहे. आणि एक बातमी आहे तुमच्याकडे आता माझ्यासाठी, हे संपले अख्खा आपले एकच बॉक्स राहिले डबल आता या संपल्यान.
अरे त्या अमितला वर आताच जायचं होतं, चला
आणि काही आता एक कस्टमर आलता, त्यांनी मग काहीतरी 1500-1700 फटांगडे घेतलं, त्याचा फोन राहिला.
त्याला बरं.
ठीक आहे, जण आलती, लेडीज आलता, जेंट्स आलता, एक पोर होती, त्यांचा फोन आणि इथं फोटो साईबाबाचा आहे, त्याचा आयफोन राहिला 14 आहे वाटतं, 14 13 कुठला रे. तर फोन राहिले, आता बघू येतील जेव्हा त्यांना फोन द्यायला लागेल. त्यांना आठवण राहील तर फोन करायला तर बरी. बघू आता काय विषय. आणि मस्त चालले आपला. दुर्या बाय काय बोलतोय? ए कुठं आला तो? काय दुर्याला जातो आपल्या शॉपवर. आणि ताई पण आले. काय बोलताई?
पप्पाला
इकडू. अरे भाऊ पप्पा नाही आलं, माझ्याकडे असतं हे सगळं सामान असतं त्यात. आणि आपला पोलीस सर पण आले इथं, ते पण आले. थोडं कस्टमर आहेत, 5 मिनिटं थांबा. दोस्ती दिलाची जान, दिलरुबा दिल मेहबूबान, सुजल खरावकर आणि पार्थ राजे A1 जोडी. उद्या शर्ती नाही दोघा पाळणार जास्त. आणि या साईडला डेबिट कार्ड the देवी दविक, आणि आतमध्ये मी आणि भोलावाला प्रेम.
काही चालू आहे आता सध्या, कालोख झाले आणि आम्ही त्याने हर्षणाने पाठवले अजून एक अशी लाईट आणायला, कारण की या लाईटीचा उजेड पडतं कमी. आता अजून एक अशी लावू दोन साईडला, म्हणजे जास्त उजेड पडत, लोकांना आमची जी बघून जातात ती जवळ येऊन बघतील काय चांगलं आहे काय ना. आपल्याला सगळं चांगलं आहे भाई. आता संध्याकाळ झाले, गिराकचा टाईम झाले, ब्लॉग माहीत नाही त्याने.
Atom bomb, atom bomb, atom bomb किती काय?
Atom atom
Atom bomb लाईफ मध्ये ॲटम नाही वाजू.
शी
Atom bomb
शी तुझ्याला काय घाण बोलतोस यार.
बघ.
तो सभ्य अ भाई उधर पाहिजे का उधर. काय आमची क्वालिटी बघा, क्वालिटी दाखव, फटाकण्याची क्वालिटी दाखव आमचे. कोणते आहेत?
पॅकच नाही हो.
तुला लायटर लागतं ना, तुला लायटर लागतं ना.
गाव उरला ना मी.
बघ तुझा आपला माल कसा आहे. ए तिकडे फेक,
कडक आहे, कडक आहे.
तिकडे फेक, इकडे नको तिकडे फेक.
हॅपी दिवाळी. जमणार होणार.
तुला लायटर लागतं ना. वाचतं भाई वाचतं.
जायला कांदे दिवाबत्ती नाही लावली ना कारण गावीने.
का माचीस नाव पण लायटरच वापर ना काही म्हणून.
लायटर म्हणजे
हो बरोबर आहे. डायरेक्ट घाबरला आतमध्ये आला
अंगावर फेकतात.
तो. भेट ना अंगावर टाकला तिथून.
चाललो चला.
आईच बघू शकता पप्पा आले आता. आणि सुजल, सुजल बाय काय बोलतो?
Bye.
Bye. Sunscreen sunscreen sunscreen. तो जिमशी आला, पप्पा नेतलाशी आलं. आणि हे सगळे इकडे हे प्रेमचा भाऊस पण आले. हे बन्या. आणि मस्त की दुसरी पण लाईट लावली इकडे आज. आज वाटतं का उजर? आज वाटतं का उजर? आज वाटतं का उजर?
लावले सेटअप.
मग भाई दुसरा लाईट लावली.
ते काय नवीन.
तो गाईज आता आज आहे मस्त की उजर. गाईज आता केला आपला स्टॉल बंद आणि वाजलेच बघू शकतास 12 वाजायला आलं. आणि थोडासा बॅटरी बिटरी कारला घेतले आणि पूर्णपैकी सगळा बंदच केला. आज लेट केला. 12 वाजला तिकडे कस्टमर चालू आहेत. आपला दादा दुकान आहे पण कुणाला दादाचा तिकडे कस्टमर आपण उचलला, ते आपण ते 11:30 टायमाला काहीतरी उचलला. सो काहीच आता केला बंद सगळा माल बिल सगळा टाकला आपल्या गाडीत आणि चाललो गाडीला आता पार्किंगमध्ये. मग जाईन घरी फ्रेश होऊन, मग जाईन डबल फ्लॅटवर माल भरायचा डबल तो माल भरू गाडी, म्हणजे जो इथं संपले डबल भरू. चाललो आता घरी, गाडीला जाऊन फ्रेश होतो.